आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
नाफेडच्या ऑनलाईन नोंदणीला मानोऱ्यात मुहूर्त मिळेना. शासन प्रशासनाच्या वेळकाढू धोरण आणि अपुऱ्या नियोजनामुळे शेतकऱ्यांच्या आशेवर फिरले पाणी. परिवर्तन शेतकरी संघटना आंदोलनाच्या भूमिकेत. नाफेडच्या National Agriculture Cooperative Marketing Federation of India online नोंदणी प्रक्रियेच्या मुद्द्यामुळे सध्या मानोरा तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. नाफेडच्या सोयाबीन खरेदी योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. मात्र मानोऱ्यामध्ये या नोंदणी केंद्र सुरू होण्यास मुहूर्त सापडत नसल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांना सरकारी खरेदी योजनेत भाग घेण्यासाठी वेळेत नोंदणी करता येणार नाही, अशी भीती शेतकऱ्यातून व्यक्त केली जात आहे. हमीभाव खरेदी हा शेतकऱ्यांचा आशेचा किरण आहे. मात्र प्रशासनाच्या वेळकाढूपणामुळे आणि अपुऱ्या नियोजनामुळे शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरले जाऊ शकते, अशी संतप्त प्रतिक्रिया परिवर्तन शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकरी नेते मनोहर राठोड यांनी व्यक्त केली आहे. गतवर्षी खरेदी विक्री संघाच्या कार्यालयात ऑनलाईन नोंदणीची ही सेवा उपलब्ध करून देण्यात आली होती. मात्र यावर्षी शासनाचे आदेश येऊन 13 दिवस उजाडूनही तालुक्यात नोंदणीसाठी केंद्राचा पत्ता नाही. या संदर्भात सोयाबीन उत्पादक शेतकरी, स्थानिक प्रशासन व नाफेडचे अधिकारी कुठलीही भूमिका घेत नसल्याने येत्या 2 दिवसात नाफेड ऑनलाईन केंद्र सुरू न केल्यास परिवर्तन शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडणार असल्याची भूमिका शेतकरी नेते मनोहर राठोड यांनी केली आहे. नाफेड योजना सुरू नसल्याने शेतकऱ्यांना बाजारातील कमी किमतीवर सोयाबीन माल विकावा लागत आहे. विशेषतः बाजारात सध्या सोयाबीनच्या किमतीत चढउतार होण्याचे प्रमाण असून शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. हल्ली बाजारात सोयाबीनला 4000पर्यंत भाव मिळत आहे. शासनाने सोयाबीनसाठी 5328 रुपये एवढे हमीभाव जाहीर केले आहे. दिनांक 30 ऑक्टोबरपासून जिल्ह्यात ऑनलाईन नोंदणीचा श्री गणेशा झाला. मात्र 13 दिवस उलटूनही मानोऱ्यामध्ये केंद्र उपलब्ध झाले नसल्याने अनेक शेतकरी कमी भावात आपला सोयाबीन व्यापाऱ्यांना विकत आहेत. स्थानीय शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ऑनलाईन नोंदणीला मुहूर्त आणि केंद्र नसल्यामुळे अनेक शेतकरी वंचित राहू शकतात आणि त्यांना बाजारातील मंदीचा सामना करावा लागू शकतो. यावर प्रशासन व नाफेडकडून उपाययोजना करण्याची मनोहर राठोड यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांसाठी सध्याची परिस्थिती आणि सोयाबीन उत्पादनावर काय परिणाम झालेला आहे हे विचारात घेतल्यास सरकारला आणि संबंधित अधिकाऱ्यांना यावर वेगाने कारवाई करणे आवश्यक असल्याचेही मनोहर राठोड यांनी म्हटले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्नपारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.